नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज काय करणार आहे ते तर तुम्ही आत्ता वाचलंच असेल. आणि मी आज बनवणार आहे पावट्याची चमचमीत आमटी. आणि पावटा किती छान दिसत आहे बघा, बघूनच कच्चाच खावंसा वाटतोय. आणि पावट्याची आमटी अशी आहे की न क बघितलं की करायच्या आधीच नावा नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. सगळ्यांना कोण असं सापडणार नाही की त्यांना पावटा आवडतो. पावटा म्हणजे काय, वरण्याच्या शेंगा. गावाकडे त्याला वरण्याच्या शेंगा म्हणतात आणि इकडं आता मी पुण्यात आल्यापासून त्याला पावटा म्हणतात. आणि आता वरणाच्या शेंगा असं तोंडात येतच नाही, पावट्याच्या शेंगा असं तोंडात येतं, म्हणजे इतकी सवय लागली आहे त्या पावट्याच्या शेंगांची. तर काय करायचं, पावटा आणायचा, छानपैकी किडं बिडं आहेत का बघायचं आणि छान सोलून घ्यायचा. सोलताना पण आळ्या आहेत का बघायचं, कारण ढग वगैरे आले की पावट्याच्या शेंगांना ना कीड धरते किंवा आळी होते. त्यामुळे छान ते सगळं नीट करून घ्यायचं. आणि धुवून झाल्यानंतर जर तुम्ही आधी सगळ्या भाज्या नीट करून ठेवत असाल किंवा नीट करून झाल्यावर तरी पण काय करायचं, ते सोललेला पावटा पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे त्याचा वास, म्हणजे काहीतरी आपल्या हाताची घाण वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाते. त्यानंतर काय करायचं, ते धुवून झाल्यानंतर तसंच ठेवायचं आणि पातेलं घ्यायचं, गॅसवर ठेवायचं, तेल कडवायचं, छानपैकी कडले का बघायचं. जिरं मोहरी जास्त टाकायची नाही आमटीमध्ये, अगदी थोडीच टाकायची, फक्त फोडणी बसावी म्हणून जिरं मोहरी टाकायची. आणि त्यानंतर टाकायचं त्याच्यामध्ये कांदा, कांदा टाकायचा, तो छान भाजून घ्यायचा. आणि कांदा टाकल्यानंतर काय करायचं, आपण जो धुतलेला पावटा आहे ना तो बघा त्याच्यामध्ये टाकायचा. मी कसा टाकलेला आहे तशा पद्धतीने टाका, तुम्हाला जसा जमतोय तसं टाका. आणि त्यानंतर काय करायचं, तर त्याला छान भाजून घ्यायचा. म्हणजे वरचं त्याचं साल आहे ना, ते सालीला भाजलं पाहिजे चांगलं, डाग पडणार नाहीत, कारण आपण तेलात भाजतोय. तुम्ही सेपरेट तेलात जरी क काय म्हणतात ना, तो आपला तवा असतो ना, तव्यात जरी भाजून घेतलं त्याला काळे डागपर्यंत तरी पण छान लागतो. पण तेलात भाजलेला मला खूप आवडतो. मी तेलात खूप छान भाजून घेते, म्हणजे की वास येण्यापर्यंत मी तेलात त्याला छान भाजते. तुम्ही बघू शकाल पूर्ण हलवून घ्यायचा आहे बघा. आता मी भाजते किती छान त्याला, म्हणजे आता जो आहे हिरवागार त्याचा थोडासा कलर बदलतो, त्या पद्धतीने भाजून घेते मी. कारण भाजल्यानंतर कोणतीही भाजी तेलात भाजल्यानंतर छान लागते. म्हणजे मी गवार पण अशीच करते, म्हणजे तेलात भाजूनच करते. त्यामुळं मला अशा तेलात भाजलेल्या सगळ्याच भाज्या खूप आवडतात. आणि माझ्या Recipe तुम्हाला कशा वाटतात, एकदम झणझणीत चमचमीत कोल्हापुरी स्टाईलच्या असतात, तुम्हाला कशा वाटतात तुम्ही मला सांगत जावा. आणि मी माझ्या कोणत्याच आजपर्यंत, आता माझे जवळजवळ छप्पन हजारच्या पुढे सबस्क्रायबर झालेले आहेत, पण मी क कधीच कोणत्याच व्हिडिओमध्ये सांगितलं नाही की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण सांगण्यापेक्षा जे मनानं करतात ते महत्त्वाचं आहे. त्यामुळं नाही म्हणजे फक्त एका एक दोन चार फ्रेंडनाच फक्त मी माझे व्हिडिओ पाठवत होते. माझे लाँग व्हिडिओला जास्त रिस्पॉन्स नाही आहे, पण शॉर्ट व्हिडिओलाच आहेच माझा रिस्पॉन्स. त्यामुळे माझे छप्पन हजार सबस्क्रायबर झालेले आहेत पूर्ण. आणि दोन महिने दोन ते तीन महिन्यात माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील, मला गॅरंटी आहे. आणि त्यामुळे तुम्ही पण मला रिस्पॉन्स द्या छान.
कमेंट वगैरे करा, लाईक करा. पण मी आजपर्यंत कोण तुम्ही माझा प्रत्येक एक आणि एक व्हिडिओ चेक करून बघा, मी कधीच म्हटलेले नाही की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण आप जे मनानं करतील त्यां तेच खरं असतं, हे मी मगाशी पण सांगितलेलं आहे. कोणाच्या पाठीमागं लागून जरा सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा म्हणून होणार नाही. जे ॲटोमॅटिक ऑर्गॅनिक होणार आहे त्यालाच खूप महत्त्व आहे, नाहीतर नुसतं सबस्क्राईब करून काही होणार नाही आहे. ते व्हिडिओ बघितलं पाहि पण पाहिजेत. माझे जास्त लाँग व्हिडिओ जास्त Viral जात नाहीत किंवा Viral जात नाहीत म्हणण्यापेक्षा त्याला व्ह्यूज जास्त येत नाहीत. पण मला असं वाटतं की प्लीज तुम्ही माझे व्हिडिओज बघा आणि तुम्ही जरा जास्त त्याला रिस्पॉन्स मिळू दे. ठीक आहे, आपल्या भाजीचं बघू आता. छान हा आपला पावटा भाजून झालेला आहे, फ्राय करून झालेला आहे तेलामध्ये. त्यामध्ये आता हळद पण टाकलेली आहे मी. हळद टाकल्यानंतर परत मी भाजून घेतलेला आहे आणि आता टाकणार आहे आमचा झणझणीत मसाला टाकणार आहे, कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी हो आपली. चटणी टाकल्याशिवाय आम्हाला काही चांगलं वाटत नाही बघा. चटणी म्हणायला पण खूप छान वाटते, कारण ते चटणीनं खूप आता चव खूप छान येते. ठीक आहे, येऊ दे. आता पुढचं काय करायचं आहे आपल्याला, ही चटणी आपल्या ह्या पावट्याबरोबर छान भाजून घ्यायची आहे. बघा मी आता कशी छान भाजून घेते. आणि एखादी गाठ वगैरे झालेली असते, चटणीचा गोळा झालेला असतो तो पण छान भाजून घ्यायचा, म्हणजे ना फुटते, नाही तर आमटीत गटोळ्या तसंच येतील, घरचे म्हणतील झोपेत स्वयंपाक केला की काय, असं काय म्हणायला नको. त्यामुळे छान हे पण तेलामध्ये भाजून घ्यायचं. ठसका बिस्का येईपर्यंत काय भाजू नका, नाही तर सगळे बसतील ठसकत खोकत. त्यामुळं छान भाजून घेतलं आपल्याला समजतेच ते भाजून घेतल्यानंतर, कारण पूर्ण असं डार्क मरून कलर टाईपचा कलर येतो बघा त्याला, आणि येतच आहे. आणि किती छान दिसत आहे बघा. असं पावटा बघितलं ना मला तर काय सुचतच नाही बघा, कधी खाईन आणि काय करू आणि काय नको होते त्या पावट्याचं. एवढा मला पावटा आवडतो. ठीक आहे, पुढं काय करायचं, छान भाजून घेतलं. त्यानंतर आता मी गरम पाणी, गार पाण्यात मी कोणतीच भाजी करत नाही, मला गरम पाण्यातच भाज्या सगळ्या आवडतात. त्यामुळे आता मी पण घालणार आहे भाजीमध्ये गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातलं की चव खूप छान लागते आणि उकळी पण लगेच येते, कारण शिजायला पण वेळ लागतो याला, त्यामुळे काही नाही. पण गार पाण्यात तुम्ही भाज्या करत असाल तर तुम्ही थोडासा चेंज करा तुमच्यामध्ये, गार पाण्याच्या ऐवजी कोमट पाणी घाला किंवा उकळलेलं पाणी घाला, खूप छान भाजीला चव येते. आणि एकदा गरम पाणी आणि परत गार पाणी घातलं तर भाजीची चव जाते, हे मात्र नक्की आहे, कारण मला तर असं वाटतं, बाकीचं काय माहीत नाही. आणि याच्यामध्ये फक्त आता टाकणार आहे आमच्या आवडीचं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कुटाशिवाय तर आमच्या भाज्या अपूर्णच असतात. माझ्या सगळ्या भाज्यामध्ये कूट असतं. मी वाटण घालण्यापेक्षा शेंगदाण्याचं कूटच घालणं महत्त्वाचं धरते, म्हणजे चवच लागत नाही बि बिना शेंगदाण्याच्या कुटाशिवाय. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आता ह्याला छानपैकी एक अर्धा तास तर लागेल या पावटा छान शिजायला, कारण मी कुकरमध्ये अजिबात शिजवत नाही पावटा, कारण असा पातेल्यात शिजवलेला पावटा खूप छान लागतो. आणि एकदम पातळ आमटी केलेली आहे, कारण प्यायला पण छान लागेल आमटी ही. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाका, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं.
आणि त्यानंतर छान शिजवून द्या आणि लगेच कोथिंबीर टाकू नका, कारण कोथिंबीर लगेच टाकली की हे होतं, कारण कोथिंबीर काळी पडते आणि वास नाही राहत त्याचा. त्यामुळे मी थोडी आमटी शिजून झाली की शेवटची स्टेप, एकदम शेवटची स्टेप असते म्हणजे कोथिंबीर टाकण्याची. असं वाटायला लागले की चला थोडीशी आमटी थिक घट्ट आलेली आहे आणि पावटा पावटा पण शिजत आलेला आहे. त्यावेळी मी मग त्याच्यामध्ये टाकत असते कोथिंबीर. तोपर्यंत त्याला उकळून उकळून द्यायचं. जवळजवळ अर्धा तास तरी लागतो पावटा छान शिजायला. ज्यांना गडबड असेल त्यांनी कुकरमध्ये काढू शकतात, पण कुकरमध कुकरमधले कसं जॉब वगैरे करणाऱ्यांना जास्त वेळ नसतो, त्यामुळे ते कुकरमध्ये पटकन करून घेतात. मी पण कधी कधी डबा असेल, डब्याला उशीर झाला असेल तर मी कुकरमध्येच करून घेते, पण मला आत्ता वेळ होता त्यामुळे मी पातेल्यातच शिजवलेली आहे. जवळजवळ अर्धा तास लागला पावटा छान शिजायला. आणि पुढची स्टेप तुम्ही बघू शकता. थोडी शिजून झाल्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि परत एक दहा पंधरा मिनटं मी ठेवलं होतं तसंच, थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये कोथिंबीरचा वास लागावा म्हणून. तुम्ही बघू शकताय कसं केलेलं आहे ते. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण खूप छान असा कट आलेला आहे. हे बघा, कोथिंबीर अशी टाकलेली आहे, छान हलवून घेतलेलं आहे आणि किती छान आमटी दिसत आहे बघू शकता. असं वाटतं की चिकन मटन खाण्यापेक्षा हे पावट्याची आमटी रस्सा पातळ करून पिलं तर ते चिकन मटनची आठवण पण येणार नाही कुणाला. तर चला, तुम्हाला कसं वाटली पावट्याची आमटी, वरण्याची आमटी?